जे विधान केलेलं आहे त्याबद्दल आपण काय सांगाल आणि आपण त्या सभेला उपस्थित होतात त्याबद्दल आपलं मत काय आहे?
23 जानेवारी 2013 रोजी शिवसेना भवनामध्ये शिवसेनेची जे राष्ट्रीय कार्यकारिणी झाली त्या कार्यकारिणीमध्ये 186 प्रतिनिधी उपस्थित होते. त्या प्रतिनिधीपैकी मला नांदेड जिल्ह्याचा तत्कालीन जिल्हा प्रमुख या नात्याने मला त्या प्रतिनिधी सभेमध्ये भाग घेण्याचा योग आलेला आणि त्या प्रतिनिधी सभेमध्ये शिवसेना प्रमुख पद हे गोठविण्यात आलेलं होतं, शिवसेना कार्यकारी अध्यक्षपद गोठविण्यात आलेलं होतं आणि त्याच कार्यकारिणीमध्ये शिवसेना पक्षप्रमुख म्हणून उद्धव साहेबांची निवड निवडणूक निर्णय अधिकारी हे बाळकृष्ण जोशी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या सभेमध्ये एकमुखी ठरावानं ती शिवसेना पक्षप्रमुख म्हणून सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेबांना मान्यता देण्यात आलेली आहे. आणि ह्या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये प्रतिनिधी सभेमध्ये 186 प्रतिनिधीमध्ये राहुलजी नार्वेकर त्या काळात युवा सेनेचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य होते, त्यांनी विशेष निमंत्रित म्हणून उपस्थित होते. आणि एकंदरीत राहुल नार्वेकरांनी जे उद्धव साहेब पक्षाचे प्रमुख नाही म्हणून जे निर्णय दिलेला आहे, हा हे एक राजकीय सूडबुद्धीपोटी त्यांनी निर्णय दिलेला आहे. ज्या प्रतिनिधी सभेमध्ये स्वतः राहुल नार्वेकर उपस्थित होते, स्वतः मी त्या प्रतिनिधी सभेमध्ये उपस्थित होतो आणि त्या प्रतिनिधी सभेमध्ये शिवसेनेची घटना दुरुस्ती झालेली आहे आणि त्या घटना दुरुस्तीमध्ये शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब यांना पक्षप्रमुख नेमण्यात आलेलं आहे आणि दोन महत्त्वाचे ठराव त्याच्यात पार करण्यात आले. यानंतर शिवसेनेमध्ये शिवसेना पक्षप्रमुख हे राहणार नाही पद, शिवसेना कार्यकारी प्रमुख राहणार नाही, फक्त शिवसेना पक्षप्रमुख पद राहणार आहे. हे त्या कार्यकारिणीमध्ये घटना दुरुस्ती करून एक मताने निवड करण्यात आलेली. एकंदरीत राहुल नार्वेकरांनी जो निर्णय दिलेला आहे हे फक्त भाजपच्या दबावापोटी आणि त्यांनी सतसत विवेकबुद्धी गहाण ठेवून शिवसेनेला बदनाम करण्यासाठी राहुल नार्वेकरांनी निर्णय दिलेला आहे. आणि त्या प्रतिनिधी सभेमध्ये मी उपस्थित असल्याकारणाहून राहुल नार्वेकर एक दुपट्टी माणूस आहेत आणि तो या महाराष्ट्राला लागलेला कलंक.